पण निर्णय केला नाही. परतीचे दरवाजे बंद झाले. शरद पवार एकटे मुळीच नाही. विश्वासू जयंत पाटलांकडे कारभार आला. आयोगाची मॅच मध्ये दादागट रन करेल, फायनल मात्र सुप्रीम कोर्टात. पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली आणि एक गट भाजपाबरोबर सत्तेत सहभागी झाला. असं असूनही हे दोन्ही गट आतून एकच आहेत. पुढील काळात ते कधीही एकत्र येऊ शकतात अशा चर्चा केवळ सर्वसामान्यांमध्येच नाही तर अगदी राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांमध्ये असतात. यावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सडेतोड अशी भूमिका मांडली आहे. ते बुधवारी म्हणजे अकरा ऑक्टोबरला मुंबईत पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसमोर बोलत होते. जयंत पाटलांनी म्हटलंय की बऱ्याच जणांना अशी शंका आहे की हे दोन्ही गट परत एकत्र आले तर कशाला डोक्याला त्रास, अशी शंका प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली पाहिजे की आम्ही एक होणार नाही. सगळ्यांना ही शंका असल्यानं कशाला घाई, कळ काढा असं कार्यकर्ते एकमेकांना म्हणतात. एक महिला कार्यकर्ती दुसरीला म्हणते की तुला काही कळतं का, ते आतून एकच आहेत. मी महिला कार्यकर्त्यांच्या मनातील बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तसं काहीही नाही. आपला पक्ष वाढू नये म्हणून केलेली ही शक्कल आहे. आपला पक्ष वाढू नये म्हणून ही कुजबूज केली जात आहे असं बोललं गेलंय. त्यासोबतच शरद पवार आपला पक्ष वाचवण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जाऊन बसतात. या सगळं चालू कार्यकर्त्यांना यावरून काय प्रकार सुरू आहे हे सगळं लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे आता परतीचे दोर कापण्यात आले आहेत. आपल्याला लढायचं आहे. महाराष्ट्रात शरद पवारांचा करिश्मा, त्यांची ताकद, जनतेच्या मनातील शरद पवारांबद्दलचं आदराचं स्थान माझं आणि आपल्या कार्यकर्त्यांचं भांडवल आहे असं मत जयंत पाटलांनी व्यक्त केलंय. त्यासोबतच जयंत पाटलांनी पुढे असंही म्हटलंय की समोरच्या बाजूने असं सांगितलं जाईल की निवडणुकीला इतके पैसे खर्चायला देतो, तेवढे देतो, ते सगळं होईल, मात्र शिक्का मारायला माणसं कुठून आणणार? मतं देणाऱ्या माणसांच्याच मनात शरद पवार आहेत. त्यामुळे शरद पवार जिथे उभे राहतील तिथं पक्ष असेल. आज निवडणूक आयोगाच्या दारात आमची लढाई सुरू आहे. त्या सुनावणी शरद पवारांच्या कार्यशैलीवर भाष्य केलं जातंय. पंचवीस वर्ष शरद पवारांच्याच कार्यशैलीमुळे यांना पदं मिळाली, हे मंत्री झाले, वेगवेगळ्या पदांवर पोहोचले. आज पंचवीस वर्षानंतर त्यांच्याच कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित करता, मग पंचवीस वर्ष तुम्हाला त्यांच्या कार्यशैलीमुळे संधी मिळाली त्याचं काय? शरद पवार हुकुमशाह आहे असा सुद्धा आरोप त्यांच्यावर केला जातोय. मात्र या कार्यक्रमात इतका वेळ ते बसले आहेत, एकदाही ते तू बोलू नकोस, तूच बोल, कुणीच बोलायचं नाही, आता मी एकटा बोलणार असं काही बोलले नाही. शरद पवार हुकुमशाहीने मनमानी करून पक्ष चालवतात असा आरोप केला जातो. मात्र माझ्यासह इथं बसलेल्या कुणालाही तो अनुभव नाही. एकटा जालना जिल्ह्यातील निर्णय घ्यायचा असेल तरी शरद पवारांनी राजेश टोपे आणि त्या जिल्ह्याच्या अध्यक्षांसह कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याशिवाय प्रमुख निर्णय कधीच घेतला नाही असं मत जयंत पाटलांनी व्यक्त केलं. जयंत पाटील सध्या जे बोलतील कदाचित ती पक्षाची भूमिका असते असं म्हटलं तरी आता चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे अजित पवारांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्व कारभार जो आहे तो जयंत पाटलांकडे शिफ्ट झालाय. जयंत पाटलांनी फायनल निर्णयच दिलाय की आता आम्ही शपथ घेतो की आम्ही काही जरी झालं तरी त्यांना पुन्हा आमच्याकडे येऊ देणार नाही. पवारांनी तीन महिन्यांचा अल्टिमेटम दिलेला होता, तो अल्टिमेटम संपला. अल्टिमेटम नंतर पार्ट टू सुरू झाला आणि तो पार्ट टू निवडणूक आयोगासमोर आता प्रदर्शित सुद्धा झालाय आणि यामध्ये शरद पवारांवर खालच्या पातळीचे आरोप केले जात आहेत आणि कदाचित याचं प्रत्युत्तर शरद पवार शांत असले तरी त्यांच्या कृतीतून देतील असंही बोललं जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जयंत पाटील जर पुढील पक्षाची धुरा सांभाळणार असतील, कारभार सांभाळणार असतील तर जयंत पाटील हे एक विश्वासू व्यक्तिमत्व आहे का, त्यावरही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.